Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे तिसरे वर्धापन दिन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त मुरलीधर अलकार यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांच्या हस्ते आणि सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाटी, उपाध्यक्ष अनिल कन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री मार्कंडेय महामुनी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सर्व पाहुण्यांचे स्वागत उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी केले. प्रास्ताविक भाषणात संघाच्या कार्याची माहिती देण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. पेंटप्पा गड्डम यांनी मार्गदर्शन करणार करताना सेवानिवृत्त संघाचे कौतुक करत सर्वांना दीर्घायुष्य लाभावे आणि असेच समाजकार्यास आपल्या अनुभवाचा फायदा मिळावा असे सांगत संघास वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारती सग्गम यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात मुरलीधर आरकाल यांनी संघाचे कामकाज पाहून समाधान व्यक्त केले. तसेच सर्वांना उत्तम आरोग्य लाभो अशी मार्कंडेय चरणी प्रार्थना केली. कार्यक्रमास अंबादास इंदापुरे, रमेश अल्फाल, अविनाश संघा, अशोक पासकंटी, विवेकानंद श्रीपती, सोमय्या यनगंदुल, दत्तात्रय बोलाबत्तीन, सत्यनारायण पोटाबत्ती, अनिल जन्यारम, सदानंद बोडा, राजेंद्र गालपल्ली, भारती सग्गम, गीतांजली श्रीराम, यशोदा गोटीपामोल, अनुराधा पोटापत्ती, ममता बोलाबत्तीन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खजिनदार नागनाथ गज्जम, श्रीनिवास बोलाबत्तीन, अरुणा कन्ना, श्रीनिवास वल्लाकट्टी, नागनाथ बोड्डू, बाबू गंधमल, किसन आडम, दशरथ इंदापुरे, अंबादास कैंची आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अनिल कन्ना यांनी केले तर आभार सचिव यशवंत इंदापुरे यांनी मानले.